जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवराय बांधवांनो.
जय शिवराय.
आपला मराठा आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आलाय आणि आपल्याला हा लढा मोठ्या ताकदीनं, मोठ्या एक- एकजुटीने जिंकायचा आहे. कारण आपल्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब आपल्या शरीराची चाळणी केली त्यांनी. तर आपला हा आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचं भविष्य डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्व मराठ्यांचं कर्तव्य आहे की त्यांना आपण साथ देणं, त्यांना एकजूट दाखवणं. कारण हा शेवटचा टप्पा आहे. या विधानसभेच्या अगोदर जर मराठा समाजाने ताकद नाही दाखवली तर मात्र आपल्याला परत हेच बोलतात ना, परत पाच वर्ष रॅल्या काढा, वाशिममध्ये घेऊन जा, परत सरकार फसवणूक करणार. त्याच्यामुळं जसा मराठवाड्यामध्ये मराठा समाज मोठ्या ताकदीनं बाहेर आलाय, तसाच आपल्याला माण खटावमधून, सातारा जिल्ह्यामधून मराठा समाजाने एकजूट दाखवायचे आणि मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायचे. कारण आता ही लोकसभा झाली, त्याच्यानंतर आपला मराठा समाज पक्षापक्षाचा नेत्या नेत्यामध्ये विखुरला गेलाय. पण मराठा समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमचा मुलगा ज्यावेळेस एखाद्या शिक्षणासाठी किंवा एखाद्या नोकरीसाठी एखाद्या ठिकाणी जाईल आणि तुमचा मुलगा एका टक्क्याने हुकला तर त्यावेळेस तुम्हाला पक्ष आणि तुमचा नेता कामाला नाही, त्यावेळेस फक्त आणि फक्त आरक्षण कामाला येणार आहे. त्यामुळे सर्व मराठा बांधवांना एकच सांगणं आहे की सर्वांनी एकजूट दाखवा. हे नेता, पक्ष, इलेक्शन हे आपल्या पाचवीला पुजलंय. प्रत्येक सहा महिन्याला, एक वर्षाला, पाच पाच वर्षाला हे इलेक्शन येत राहणार, नेता येत राहणार, नेता पडत राहणार, नेता जिंकत राहणार. पण आपल्या मुलाचं भविष्य डोळ्यासमोर ठेवा. जर आपल्या हे आरक्षण नसेल तर आपल्याला एकतर नोकरीमध्ये काहीच नाही आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गरज कुठल्या मराठ्याला असेल तर माण खटावच्या मराठ्याला आरक्षणाची गरज आहे. कारण एकतर आपला भाग हा दुष्काळी भाग आहे. आपल्याला एकतर दुष्काळामुळे शेतीमध्ये काय पिकत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपली मुलं नोकरीला लागत नाही. त्यामुळे सर्व समाज बांधवांचं कर्तव्य आहे आपल्याला आपल्या मुलाचं भविष्य, आपली मुलं डोळ्यासमोर ठेवायचे. हे नेते, हे पक्ष हे तर आपल्या पाचवीला पोचलेत, म्हणून यावेळेस फक्त एकजूट दाखवायचे. आपल्याला मराठा आरक्षणाचा लढा मोठ्या ताकदीने जिंकायचंय आणि एकजूटच त्याला पर्याय आहे. कारण तुमच्या पक्षाचं नेत्याचं पाचशे, हजार, दोन हजार त्या मुलाचा ज्यावेळेस ऍडमिशन होईल त्यावेळेस कामाला नाही येणार, कारण तिथे लाखो रुपये फीज असते. त्यावेळेस एक दोन हजार आणि पाचशे रुपये काही होत नाही. म्हणून सकल सर्व समाज बांधवांना एकच विनंती आहे की आपला नेता पक्ष साईडला सोडा आणि यावेळेस फक्त एकजूट दाखवा. आता तेरा तारखेपर्यंत आपण सरकारला टाइम दिलाय, बघायचं आहे उद्याची लास्ट डेट आहे, काय होतंय. नसेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक विरोधक असू द्या, सगळ्यांना धूळ चाटल्याशिवाय हा मराठा समाज गप्प बसणार नाही.
कारण आपल्याला गेले कित्येक वर्ष म्हणजे सत्तर वर्षापासून आपल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपल्या समाजावरती अन्याय होते. आपल्याला पाठीमागचे जे सरकार होते त्यांनी आपल्या मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा नाही केला, त्याला न्याय नाही दिला, म्हणून आपण हे गेले तीन टर्म या या सरकारला सत्तेमध्ये आणलं. तर असं लक्षात आलं की या सरकारने उलट त्या सरकारपेक्षा जास्त अन्याय केलाय. कारण आपल्याला एक वेळा सोळा टक्के, एक वेळा तेरा टक्के आणि एक वेळा दहा टक्के हे न टिकणारं आरक्षण इलेक्शनच्या तोंडावरती, समाजाच्या तोंडावरती थोपलं गेलं. म्हणून सगळ्यात जास्त रोष या आत्ताच्या सध्याच्या प्रस्थापित सरकारवरती आहे. म्हणून प्रस्थापित असो किंवा विरोधक, दोघांनी सांगणार, विरोधक विरोधक मध्ये जे बसलेत विरोधामध्ये त्यांनी पण आपल्या नेत्याला सांगावं की बाबा मराठा आरक्षणाच्या मार्ग प्रश्नावरती आवाज उठव. जर तुम्ही कालच्या सारख्या मीटिंग मध्ये आला नाही तर मग मराठा समाज तुम्हाला दाखवून देईल की या विधानसभेमध्ये तुमचे पण काय हाल होते. आणि सत्ताधाऱ्यांना सांगणार, गेले दहा दहा महिने झाले लढा सुरू आहे, तुम्ही सहा ते सात वेळा आम्हाला मराठा मराठा समाजाला फसवले. कारण आता वाशीमध्ये एवढा मोठा एवढ्या मोठ्या ताकदीने समाज गेला, तुम्ही अध्यादेश दिला आणि तुम्ही पारित करायसाठी सहा सहा महिने लावता. कारण आठ लाख हरकत आलेत, ठीक आहे, त्याला स्क्रुटनी करण्यासाठी तुम्हाला सहा महिने वेळ कसा लागतो? म्हणून असं वाटतंय की हा सरकार आपल्या समाजाला परत फसवणं फसवण्याचा प्रयत्न करते. जर का ह्या तेरा तारखेनंतर जर आपल्याला न्याय नाही भेटला, एक उद्याचं लास्ट डेट आहे, तर मनोज जरांगे पाटील जे बोलतील तेच आपण धोरण आणि ते बांधतील तेच धोरण आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचंय. कारण आपल्याला यावेळेस आरक्षणाला महत्व द्यायचंय. बाकी पाणी, रस्ते, रोड हे तर बनतच राहील, सत्तर पंच्याहत्तर वर्ष बनतायत आणि ते बनत राहतील. पण आम्हाला आता सध्या आमच्या मुलाचा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. कारण माण तालुक्यामध्ये आपणच एक लाख ऐंशी हजार आहोत. तर प्रत्येक सरकारने, विरोधकांनी सगळ्यांनी धास्ती घालली पाहिजे की मराठा एकवटला, मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जर मराठा एकवटला तर एक हाती सत्ता मराठा समाज आणू शकतो. म्हणून आपल्याला कोणाची भ्यायची गरज नाही बिलकुल. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की गावगाड्यामध्ये आपण एकत्र ओबीसी समाज असू द्या, इतर समाज बांधव असू द्या, आपण सगळं गुणागोविंद जसं पहिल्यापासून नांदतोय तसंच नांदायचंय. कारण आपला लढा हा सरकारसोबत आहे, कुठल्या जातीपातीसोबत नाही. त्याच्यामुळे कुणी गावामध्ये अजिबात विरोधपात करायचा नाही कोणासोबत, कारण आपला लढा सरकारसोबत आहे. सरकारसोबत सरकारसोबत जे काय असेल ते बघू, नसेल तर आम्ही सरकार पलटी करू. आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली बहुमताने सरकार आणू. कारण एवढ्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एवढ्या मोठ्या ताकदीने उतरलाय, त्यामुळे सगळे लक्षात ठेवायचं. यावेळेस फक्त माघार नाही घ्यायची, काही होऊ द्या, कोणी येईल, काही बोलेल, काही बोलू द्या, काही. यावेळेस आता तुम्ही मला सांगा, विठ्ठलाच्या मंदिरात जाता, कुठेही जाता, तुम्ही देवाला ज्यावेळेस नमस्कार करता त्यावेळेस डो काय मागता देवाकडे? देवाकडे एकच मागता की माझ्या कुटुंबाला सुख समृद्धी लाभू दे, माझा मुलगा ह्या शिक्षण घेतोय त्याला उच्च पदावरती जाऊ दे, एवढंच मागता का बोलता माझा नेता पक्ष मोठा होऊ दे? बिलकुल नाही बोलत.
नाही नाही.
त्यामुळे लक्षात ठेवायचं, यावेळेस पाचशे हजार दोन हजार अजिबात व्हॅल्यू नाही द्यायची. यावेळेस फक्त फक्त ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस फक्त डोळा मिटायचा, आपला मुलगा समोर दिसला पाहिजे आणि आरक्षण समोर दिसलं पाहिजे. जर या सरकारने नाही दिलं तर मात्र यांच्या टांगापलटी करणार.